आम्ही गेम खेळतोय. तर हे आमच्याकडे ते असे घोटीव कागद कलरचे नव्हते म्हणून आम्ही असे कागद चिकटून त्याच्यावर नंबर लिहिले. तर बघू शकता तुम्ही. आणि ठोकळा बनवला आहे आम्ही कलरचा. तर एक पर्पल कलर आहे, रेड आणि हा चॉकलेटी. तर बघा आता आम्ही कसं गेम खेळतोय आणि जो जिंकेल त्यासाठी आम्ही दोन चॉकलेट आणि एक डेअरी मिल्क असे चॉकलेट देणार आहे. तर चला बघू कसा खेळतोय ते आम्ही.
नाही.
आणि आवडला गेम तर मला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला बघा आमचं पूर्ण व्हिडिओ.
आणि तुम्ही घरी पण करा.
तर चालू झाला गेम. नाही, हा एक पाऊल.
चिटिंग आहे, चिटिंग आहे.
नो
मजाक करणार प्लीज. लय बदनामी. अरे यार,
नो.
अरे
अरे लय बदनामी होती. शी.
ए मी टाकणार आता.
हा, चिटिंग होती जाम.
ए मी टाकणार. हा मी टाकते
तो टाकलं तर काहीच नाही होणार.
आता. पुन्हा तुझा ना. थांब.
स्वानंदची बारी आता.
नाही नाही. अशी कशी बारी
अरे माझं कसं काय राहतंय?
आवड करायचं.
अरे हे नाही, चिटिंग आहे.
काय
ना
पायाला लागलं माझ्या.
त्याला काय नाही होत.
नाही.
अरे माझा फेका.
अय.
मम्मी हे बघ, या साईडला टाकला जरा, माझ्या साईडला.
हम्म, चल. स्वानंद जिंकणार.
नाही नाही नाही.
मी करू? स्वानंद जिंकणार रे, जिंकणार, स्वानंद जिंकणार रे,
अरे
स्वानंद जिंकणार रे,
आई ग,
स्वानंद जिंकणार रे,
कसं राहिलं? हा नाही, ह्याच येत रे.
स्वानंद
बॅड लक लावतोय तो.
स्वानंद जिंकणार रे,
Bad luck, bad luck, bad luck, bad luck, bad luck.
Bad लक कामाला आलं.
Swanand जिंकणार. को मी नाही सांगत कोण जिंकणार आता.
हो.
आता मला माहिती आहे कोण जिंकणार.
पाय लागला, पाय लागला.
अरे यार,
लाल लाल
डिस्क्वालिफाय.
बदो बदी बदो बदी.
आहा.
<laughs> चिटिंग आहे.
अखेरली
हे माझे माझी शेड आहे ही.
अखेर बदबदी मौका मिले कधी.
कधी कधी
ही चिटिंग आहे जाम बरी, गेमच फालतू आहे.
बदबदी बदबदी
खरंच लागतंय.
बदबदी
अरे कसं काय पडतोय? तर ब्राऊन तरी पाहिजे. एवढं टाकलं, एक तरी ब्राऊन नाही. मम्मी ब्राऊन वर टाक ना जरा, ब्राऊन वर.
बद नाही जाणार.
काय करते हा करते
त्याला एकच पाहिजे.
एकच एकच.
अरे यार,
गेम उलटू पण शकतो हा.
काय नाही उलटू शकत.
उलटू शकतो.
Blue one blue only, only one blue, only one blue.
एक रन चाहिए जीतने के लिए, एक रन चाहिए और यहाँ पे.
बद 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 बदी लाल लाल.
अच्छे लगे.
अरे भाई, मी दोनदा जिंकून गेलोय भाई.
कसं काय?
मग मम्मीने जास्त लालच टाकले.
मी काय हा
हा हा दादाचं तर येणारच नाही, तर माझं पण नाही येणार.
निखिल टाक, निखिल टाकेल, निखिल टाकेल, निखिल.
मी टाकू?
हा
जिंकून देतो तुला बस.
हे चिटिंग आहे.
Yes, yes, one step winner.
गणू दादा हरलाय.
मला मिरची खायला लागेल.
आता चॉकलेट. हा सेकंड,
थांब थांब, हा सांग आता.
हा फर्स्ट विनर आहे म्हणून ह्याला दोन चॉकलेट. ठीक आहे. हा, आणि ह्याला सेकंड म्हणून एक chocolate.
Okay, thank you.
<laughs> तर चला, कसं वाटलं गेम हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा
विजेता.
विनरला विचार ना कसं वाटतंय जिंकून.
आणि तुम्ही पण खेळा आणि किती मजा येते त्यात तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. एक टाइमपास म्हणून खूप मजा येते, तुम्ही पण खेळा. चला, धन्यवाद.